मुन्ना शेठ नमस्कार.
नमस्कार.
आज तीस जानेवारी दोन हजार सव्वीस टोमॅटोला काय बाजारभाव मिळाले?
टोमॅटोचे हायब्रीड माल विरांग मालाचे बाजार आज दोनशेपासून सव्वा तीनशे रुपयापर्यंत गेलेत आणि साऊ मालाचे बाजार दोनशेपासून अ, साधारणतः दोनशे सत्तर अडीचशे रुपयापर्यंत गेलेले आहेत.
साधारण आवक किती झाली असेल?
आवक दहा हजाराच्या आसपास असेल, वरती असेल.
बाजार कशामुळे डाऊन झाले?
बाजार डाऊन होण्याचे कारण असं झालेलं आहे की म मध्य प्रदेश, गुजरात आणि छत्तीसगड या तिन्ही स्टेटमध्ये मालाची आवक वाढत चाललेली आहे. सर्वात जास्त आता नवीन माल गुजरातला सुरुवात झालेली आहे वाढायला, म्हणजे मध्य प्रदेशच्या तुलनेत आता गुजरात पण माल वाढायला सुरुवात झालेली आहे.
जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये तीस जानेवारी दोन टोमॅटोला बाजारभाव नेमका काय मिळाला आहे? आपल्यासोबत व्यापारी बांधव साहेब नमस्कार.
नमस्कार वाणी.
आज तीस जानेवारी दोन हजार सव्वीस टोमॅटोला काय बाजारभाव मिळाला?
टोमॅटोला आज अं, दीडशेपासून तीनशे रुपयापर्यंत.
अ, व- गावठी?
गावठी अडीचशे रुपये.
अडीचशे रुपये.
हो.
आणि अ, संकरित कुठल्या कुठल्या व्हरायटी सध्या मार्केटमध्ये?
संकरित आता विरांग चालू आहे, साऊ एक गुरु म्हणून व्हरायटी आली.
गुरु?
अं, हा, गुरु म्हणून आहे.
बरं.
साऊमध्ये आहे, एकदम टणक अशी व्हरायटी आहे.
अच्छा, म्हणजे गावठीमध्ये गुरु आहे का?
आणि हो, गावठीमध्ये गुरु आली, एकदम टणक आहे.
बरं.
ती साऊपेक्षा बी वीस पंचवीस रुपये टाईट जाते.
अच्छा, म्हणजे काय भाव मिळाला त्याला?
ती काल मला वाटते साडेतीनशे रुपयाने दिली होती मुंबईवाल्याने घेतली.
आज?
आज अं, आज त्याचा तोडा नव्हता म्हणून दोन मित्रच आहे माझा सार्थक गायकर म्हणून.
बरं बरं.
एकदम छान अशी व्हरायटी.
काय बाजार वाढतील, हेच राहतील, कमी होतील?
बाजार आता वाणी साहेब गुजरात बी चालू झालं, एम पीमध्ये माल आहे, साऊथला बी माल आहे, महाराष्ट्रात बी लातूर बी ते चालू आहे. बाजार अं, दोनशेपासून तीन साडेतीन रुपयापर्यंत चालते.
साधारण आवक किती झाली?
आवक आज मला वाटते पंधरा ते वीस हजार कॅरेटची आवक होती.
आज मॉल काय भाव विक्री झाली?
मॉलचे माल तीनशे रुपयापर्यंत गेले वाणी.
तीनशे रुपये सरासरी.
सरासरी दीडशेपासून तर तीनशे रुपये बाजार आहे.
आपण पाहतोय तीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी टोमॅटोला दोनशे, अडीचशे, तीनशे रुपयेपर्यंतचा बाजारभाव मिळालेला आहे. गावठी टोमॅटोला बाजारभाव अ, थोडासा बरा आहे. एक नवीन गुरु व्हरायटी म्हणजे गावठी टोमॅटोची आहे, त्याला बाजारभाव तीनशेच्या आसपास मिळतोय. तर टोमॅटो हा नाशिवंत माल आहे, बाजारभाव कमी जास्त होत राहणार. शेतकरी बांधवांनो, टोमॅटोला खर्च अधिकचा होतोय, त्यामुळे बाजारभाव जास्त मिळणं अपेक्षित जरी असलं तरी शेवटी इतर ठिकाणचे टोमॅटो सुरू झाल्यामुळे बाजारभाव त्याचा निश्चित परिणाम होतोय. अ, टोमॅटोला एकरी खर्च खूप येतोय, त्यामुळे साहजिकच अ, सध्याच्या बाजारभावामुळे शेतकरी बांधवांची आपल्याला नाराजी पाहायला मिळते. परंतु इतर ठिकाणी टोमॅटो सुरू झाल्यामुळे टोमॅटोचा हा बाजारभाव अ, कमी झालेला आहे. शेतकरी बांधवांनो, मालाची तोडणी व्यवस्थित करा, माल सॉर्टिंग व्यवस्थित करून आणा का जेणेकरून बाजारभाव देखील चांगला मिळेल.
इतर व्यापारी बांधवांच्या इतर मार्केटच्या मानाने नारायणगावच्या टोमॅटो मार्केटला बाजारभाव नेहमी सरस चांगला असतो आणि नारायणगावच्या मार्केटचं एक खासियत म्हणजे वेळेवर व्यापाऱ्यांकडनं पैसे मिळतात. मार्केट कमिटी शेतकरी बांधवांची नेहमीच काळजी घेत असते आणि म्हणूनच नारायणगावची ही टोमॅटो मार्केट महाराष्ट्रामध्ये सुपरिचित राहिलेली आहे. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये आज तीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी टोमॅटोला बाजारभाव सरासरी अडीचशे ते तीनशे रुपयाचा बाजारभाव आहे. बाजारभाव डाऊन झाल्यामुळे शेतकऱ्यांचे चेहरे सुद्धा डाऊन झालेले आहेत. एकरी होणारा खर्च आणि सध्या मिळत असलेला बाजारभाव याचा ताळमेळ घालणं शेतकऱ्यांना अडचणीचं जात आहे. दिनांक तीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये टोमॅटोची आवक साधारणपणे दहा ते बारा हजार क्रेटची झालेली आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या निधनामुळे एक दिवस टोमॅटो मार्केट बंद ठेवली होती, त्याच्यामुळं माल थोडासा वाढला आणि आवकवर परिणाम झाला असं आपण म्हणणार नाही, परंतु बाजारभाव डाऊन झालेले आहेत. शेतकरी बांधवांनो, मालाची चांगली निवड करा अशा प्रकारची अपेक्षा आहे. शेवटी नाशिवंत माल आहे, बाजारभाव कमी जास्त होत राहणार, त्यामुळे तुम्ही बागेची काळजी घ्या, माल निवडून आणा अशी अपेक्षा. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये तीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी टोमॅटोची आवक साधारण दहा ते बारा हजार क्रेटची झाली आणि बाजारभाव सरासरी साधारणपणे अडीचशे ते तीनशे रुपयाचा बाजारभाव मिळालेला आहे. शेतकरी बांधवांनो, सध्या टोमॅटोचे बाजारभाव थोडेसे कमी झालेले पाहायला मिळत आहेत, परंतु नाशिवंत माल आहे, बाजार कमी जास्त होत राहतात. इतर ठिकाणी टोमॅटोची आवक वाढल्यामुळे टोमॅटोचे बाजारभाव थोडेसे घटलेले आहेत. शेतकरी बांधवांनो, टोमॅटोची निवड व्यवस्थित करा, जेणेकरून इथे व्यापारी आणि शेतकरी तुमच्यामध्ये तुतुमिमी होणार नाही. मालाची निवड चांगली केल्यावर शेतकऱ्यांना आणि व्यापाऱ्यांमध्ये संघर्ष होत नाही. नारायणगावचे टोमॅटो मार्केट संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुपरिचित आहे आणि म्हणूनच नारायणगावच्या टोमॅटो मार्केटबद्दल शेतकरी बांधवांचं देखील सकारात्मक सकारात्मक मत राहिलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये नारायणगावच्या या टोमॅटो मार्केटमध्ये संपूर्ण जुन्नर, आंबेगाव, खेड, शिरूर आजूबाजूच्या तालुक्याबरोबर आजूबाजूच्या जिल्ह्यामधून सुद्धा या ठिकाणी माल येत असतो. दिनांक तीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी टोमॅटोला सरासरी अडीचशे ते तीनशे रुपयाचा बाजारभाव मिळाला. गावठी टोमॅटोला बाजारभाव थोडासा बरा आहे, सव्वा तीनशेपर्यंतचा मिळाला. आणि त्याचबरोबर विरांग व्हरायटीला सुद्धा बाजारभाव अडीचशे, पावणे तीनशे, तीनशे, सव्वा तीनशे रुपयाचा मिळालेला आहे. सरासरी बाजारभाव अडीचशे ते तीनशे रुपयाचा मिळालेला आहे. शेतकरी बांधवांना मालाची निवड करा, प्रतवारी करून माल आणा, जेणेकरून शेतकरी आणि व्यापारी यांच्यामध्ये तुतुमिमी होणार नाही. व्यापारी बांधवांनो, आपण देखील आपण देखील शेतकऱ्यांची काळजी घ्या, शेतकऱ्यांचा दुवा घ्या अशीच अपेक्षा. सुरेश वाणी, विघ्नहर टाइम्स, नारायणगाव.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.